MAHARASHTRA सह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये पवित्र ग्रंथ कुराणसह अनेक इस्लामिक पुस्तकांच्या मराठी अनुवादित पुस्तकांची मोबाईल व्हॅनद्वारे विक्रीसह समतेचा प्रचार प्रसार इस्लामिक मराठी पब्लिकेशन ट्रस्टची व्हॅन जमात इस्लामी हिंदच्या माध्यमातून गावागावामध्ये भेट देत आहेत. या व्हॅनचे फुलंब्री तालुक्यामध्ये वडोद बाजार इथं स्वागत करण्यात आलं. जमात इस्लामी हिंद या इस्लामिक संघटनेच्या माध्यमातून MAHARASHTRAभर समता, बंधुता, एकता, अखंडता याबाबत अनेक उपक्रम राबवले जात आहेत. याद्वारे अनेक कार्यक्रम जिल्हाभरामध्ये सुरू आहेत. 25 सप्टेंबर रोजी वडोद बाजार इथं इस्लामिक मराठी पब्लिकेशन ट्रस्टद्वारे मराठी भाषेतील कुराण या पवित्र ग्रंथासह अनेक महापुरुषांनी इस्लाम याबाबत समज गैरसमज दूर करणारी पुस्तकं वाचकांसाठी विक्रीस उपलब्ध करून देण्यात आली होती. यावेळी शेख मुसा इब्राहिम यांच्यासह जमाते इस्लामी हिंदचे शेख रज्जाक आदी उपस्थितांचे शिवाजी वाघ, गोविंद पांडेजी, अशोक शिनगारे, काशीनाथ वाघ, मधुकर म्हस्के, अरुण खुळे, पुंडलिक राऊत, राधाकिसन कोलते, साबेर पठाण, पांडुरंग ब्राह्मणे, जावेद पठाण आदींसह अनेक हिंदू मुस्लिम बांधवांनी व्हॅनचे जोरदार स्वागत केले.
मेरा नाम शेख मूसा इब्राहिम, मेरा अपना गांव कन्नड़, औरंगाबाद. ये Islamic Marathi publication trust mobile book van सर्व MAHARASHTRAभर फिरत असती. याचा उद्देश हे आहे की आपल्या देश बांधवामध्ये एकोपा, प्रेमभाव वाढावा, आपसात जे दुर्भाव झालेला आहे ते दूर व्हावा आणि इस्लाम संबंधी जे गैरसमज आहे लोकांची ते दूर व्हावी, हे लोकांपर्यंत आम्ही हे संदेश याद्वारे पाठवत असतो. आमच्याकडे पवित्र कुराण मराठी भाषेत उपलब्ध आहे ताकी आमचे सगळं देशवासी याचं वाचन करे. तसेच प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची पवित्र जीवनी आमच्याकडे आहे. या आणि ज्वलंत प्रश्नावर असे अनेक पुस्तके आमच्याजवळ आहे जे विविध विषयावर आहे. तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि इस्लाम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इस्लाम, संत महात्मे आणि इस्लाम, या आमच्या देशामध्ये जितके संत झाले त्यांचे विचार इस्लाममध्ये काय होते ते पुस्तकं आमच्याकडे उपलब्ध आहे. म्हणून आम्ही याद्वारे हे संदेश देऊ इच्छितो आमच्या देशबांधवांना की आपण या देशामध्ये एक पिता आणि माताची संतान आहे, त्या म्हणून आम्ही सगळं एक दुसऱ्यांचे भाऊ बंद आहे. आमच्याकडे दुराचार नसावा. आम्ही एकोपाने या देशामध्ये राहावे. आमच्यामध्ये प्रेम, भाव, बंधुत्व आणि हे वाढीस लावावा म्हणून हे संदेश आम्ही देशवासियांना देतो. आणि ही व्हॅन सगळं MAHARASHTRAभर फिरत असते. 3 वर्षानंतर आपल्या
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आज जमाते इस्लामी हिंदची फिरती व्हॅन जे वाचनालयाच्या स्वरूपात आपली पुस्तके मराठी, उर्दू आणि इतर भाषेमध्ये, हिंदीमध्ये उपलब्ध करून देत आहेत. यामुळे मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदू एकतेचे एक प्रतीक, हिंदू मुस्लिम भाई भाईचारा या संदेशातून आज स्पष्ट होत आहे. ही व्हॅन आज वडोद बाजारमध्ये याचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. NTV न्यूजसाठी दादासाहेब काळे, छत्रपती संभाजीनगर.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.